शुभविवाह या मालिकेच्या 1 नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, अपूर्वाचा या विचित्र वागण्याचा आपल्याला या भागात आपल्याला उलगडा होणार आहे. म्हणजे अपूर्वा याचा म्हणजे जे काही तिचा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम फक्त आणि फक्त आकाशसोबत आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता आकाशने अपूर्वाचा भूतकाळामध्ये असं काहीतरी चूक केलेली आहे की ज्याच्यामुळे अपूर्वाची अवस्था, तिच्या आईची अवस्था अशी बिकट झाली आणि त्यामुळे तिचा जो काही राग आहे तो फक्त आणि फक्त आकाशवरती आहे. नक्की आता हे सगळं काय आहे, तिचा आकाशवरती राग का आहे, आकाशकडून काय अशी मोठी चूक घडलेली आहे, सगळं सगळं या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे अपूर्वा आणि आता बलदेवचं दोघांचंही लग्न झालेलं आहे आणि लग्नाचे विधी आता संपन्न होत असताना गुरुजी सांगतात, लग्नाचे विधी तर संपन्न झालेले आहेत आणि तुम्ही एकमेकांच्या गळ्यामध्ये आता हार घालायचा आहे. असं म्हटल्यावरती मग आता एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातला जातो आणि आता अपूर्वा आणि बलदेव यांच्या लग्नावरती मोहर टाकली जाते. बरं, इतकंच नाही तर आता रजिस्टर ऑफिसमधून रजिस्ट्रारना सुद्धा बोलवण्यात आलेलं असतं. लगेचच या लग्नाचं म्हणजे सर्टिफिकेट वगैरे हे सगळे विधीसुद्धा पूर्ण करून घ्यायचे असतात. मग आता इकडे सगळे विधी पूर्ण होत असतात आणि आता क्षितिजासुद्धा खूप खुश असते आणि इकडे अपूर्वा मात्र भावूक होते किंवा भावूक होण्याचं नाटक करते. आणि त्यानंतर मग आता भूमी सांगते, आता अजिबात रडायचं नाहीये, कारण कसं आहे ना, आता तू आमची झालीस, हक्काने मी तुझे डोळे पुसू शकते आणि आत्ता रडण्याची बिलकुल गरज नाहीये. काही झालं तरीसुद्धा तू आता आमची झालेली आहेस आणि आमच्यासाठी आता तू खूप खास आहेस. असं म्हटल्यावरती मग आता अजिबात रडायचं नाही असं म्हणत आता इकडे ती तिला समजावत असते. बरं, हे सगळं चालू असताना बलदेव सांगतो, तू या घरामध्ये आलीस ना तर आता आकाश आणि भूमी तुला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देणार नाहीयेत, तुला कोणत्याही गोष्टीमध्ये आता काहीही कमी पडणार नाही याची ते काळजी घेतील आणि त्यामुळे कसलीही चिंता करू नको असं तो म्हणायला लागतो. अपूर्वा सुद्धा आता नाटक करते म्हणा किंवा ॲक्टिंग करते म्हणा, पण ती सांगते हो मला माहिती आहे, आकाशभूमी मला कसली कमतरता नाही पडू देणार. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे बलदेव तिचे डोळे पुसतो आणि त्यानंतर रजिस्टर आलेले असतात, तर रजिस्टर ऑफिसमधून रजिस्टर येऊन आता इकडे सह्या करणं बाकी असतं. बरं, हे सगळं चालू असताना अपूर्वाचे मात्र एक्सप्रेशन प्रेक्षकांनो आपल्याला असे दिसत आहेत की ती काहीतरी तिच्या डोक्यामध्ये वेगळे विचार चालू आहेत, हे लग्न करण्यामागचा हेतू वेगळा आहे किंवा हे लग्न जे काही चालू आहे त्यामागे तिने आता काहीतरी कारस्थान रचलेलं आहे असं साधारण दिसतं. मग आता छोटे मोठे सगळे विधी झाल्यावरती मग आता रजिस्ट्रेशन करण्यात येतं आणि आता रजिस्टर ऑफिसमधून आल्यावर सांगायला लागतात की इकडे सह्या करा, तिकडे सह्या करा. या सगळ्या सह्या घेऊन फायनली आता त्यांचं रजिस्ट्रेशन केलं जातं आणि त्यानंतर रजिस्टर ऑफिसचे आता इकडे सांगायला लागतात ते की तुमचं लग्न झालेलं आहे आणि आता सर्टिफिकेट लवकरात लवकर तुमच्याकडे येऊन जाईल. असं म्हटल्यावरती सगळेजण खूपच खुश होतात आणि फायनली लग्नावरती शिक्कामोर्तब झालेलं असतं. हे सगळं चालू असताना मग आता अपूर्वा खूपच खुश होते आणि ते वकील साहेब जाण्यासाठी निघतात. ज्या वेळेला वकील साहेब निघालेले असतात तेव्हा भूमी त्यांना थांबवते आणि भूमी सांगायला लागते, तोंड गोड केल्याशिवाय अजिबात जायचं नाहीये, असं म्हणत ती आता तोंड गोड करायला सांगते. मग सगळेजण खुश होतात, तोंड गोड करतात. वकील साहेब तिकडून आता निघून गेलेले आहेत आणि त्यानंतर अपूर्वाला आता सांगत आहे इकडे मानसी की आता पूर्णपणे तुझी ही अप्पू काकी झालेली आहे, आता अप्पू काकीला तू काहीही म्हणजे हक्काने सांगू शकतेस. असं म्हटल्यावरती फायनली आता लग्नाची विधी संपन्न झाल्यावरती इकडे लगेचच आता क्षितिजा अपूर्वाचा पप्पी घेते आणि त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागतो बलदेव, झाले का विधी, झाले का सगळे विधी? यावरती आकाश सांगायला लागतो, काय रे तुला इतकी घाई का लागले, काय चाललंय काय तुझं, कधीपासून आपले झाले का विधी, झाले का विधी, एवढे घाई करण्याचं कारणच काय? असं म्हटल्यावरती तो म्हणतो नाही नाही तसं काही नाहीये. त्यावरती मग आता भूमी सांगते, नाही तर काय, मघापासून आपलं चाललंय, झाले का विधी, झाले का विधी, एवढी कसली घाई लागले बलदेवा तुला? अरे अजून रितसररित्या गृहप्रवेश सुद्धा आता व्हायचा आहे ना, हा गृहप्रवेश झाल्याशिवाय विधी पूर्ण कसे काय होतील, असं म्हणत ती आता इकडे समजवायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता तो सांगतो, अच्छा गृहप्रवेश करायचा आहे का आपल्याला? मग असं म्हटल्यावर ती लगेचच इकडे गृहप्रवेशाचे विधी सुरू करण्यासाठी या दोघांना लगेचच बाहेर आता लॉनमध्ये आणण्यात येतं आणि तिकडून त्यांचा गृहप्रवेशाचे विधी लगेचच सुरू करण्याचा तयारी केली जाते. मग आकाश आणि भूमी दोघं जण सगळी जय्यत तयारी करतात आणि त्यानंतर मग गृहप्रवेशाचे विधी सुरू होतात. ज्या वेळेला गृहप्रवेशाचे विधी सुरू होतात दोघं जण आतमध्ये येतात आणि आता भूमी सांगायला लागते, अपूर्वा लक्ष्मीच्या पावलांनी या घरामध्ये ये. असं म्हटल्यावर ती अपूर्वाला आता अपूर्वा ज्या वेळेला एंट्री करत असते आणि नेमके त्याच वेळेला अपूर्वाची घरामध्ये एंट्री होणार तर आता लाईट्स ऑफ होतात आणि आता लाईट ऑफ झाल्यावरती इकडे आता पौर्णिमा लगेचच बोलते, हा तर अपशकून झाला मोठा, इकडे इकडे पाऊल म्हणजे माप ओलांडलं आणि इकडे लाईट गेली. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच नाटक करत अपूर्वा म्हणायला लागते, बलदेव काय झालं हे, म्हणजे मी अपशकुनी आहे का? यावरती बलदेव म्हणतो, तू पण काय विषय घेऊन बसलेली आहेस, असं काहीही नाहीये, अपशकुनी वगैरे आता असं काहीही नसतं. यावरती ती म्हणते, मग ह्या लाईट्स गेल्या ते? यावरती भूमी म्हणते, अपूर्वा अगं तू एक पोलीस ऑफिसर आहेस ना, मग कसला विचार करतेस हा अपशकून शकून, असं काहीही नसतं शकून अपशकून. हे बघ तू आता छानपैकी इकडे ये, आतमध्ये गृहप्रवेश कर, आपण ना दिवे लावूया. आणि अथर्व बघ जा बरं खाली काय झालंय ते, म्हणजे काय शॉर्ट सर्किट झालंय किंवा अजून काय झालंय हे जर बघितलंच तर बरं होईल. अथर्व म्हणतो हो मी जातो. इकडे तोपर्यंत अपूर्वा सांगते मला खूपच वाईट वाटते बलदेव, माझ्यामुळे हे सगळं. यावरती बलदेव म्हणतो काय बोलतेस तू, असं काहीही नाहीये, तुझ्यामुळे काहीही घडलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते नाही तरी सुद्धा. यावरती बलदेव थोडासा तिला चिडतो आणि सांगायला लागतो बिलकुल काही असं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे गृहप्रवेश केला जातो देवाच्या इथे, आई योगेश्वरीच्या इकडे आता भूमी त्याला आणते आणि त्यानंतर मग आता भूमी सांगायला लागते हे बघ अपूर्वा, लाईट्स गेले असले तरी देवाच्या इथल्या दिव्यामुळे किती छान उजेड झालेला आहे, पाहतेस ना, आणि तू उगाच स्वतःला त्रास करून घेतेस की असं झालं आणि तसं झालं, असं काहीही नाहीये. असं म्हटल्यावरती अपूर्वा तिच्याकडे पाहते, पण अपूर्वाच्या डोक्यामध्ये प्रेक्षकांनो काहीतरी वेगळं आहे हे मात्र नक्की. कारण अपूर्वा या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीने भूमीकडे पाहते, ज्या पद्धतीने ती रिॲक्ट करते, ती पद्धत थोडीशी विचित्रच वाटत आहे. आणि त्यानंतर मग लाईट चालल्यावर ती भूमी म्हणते बघितलंस, आपल्या आयुष्यामध्ये असं सगळं होणार आहे, आपण एकत्र आलो ना सगळेजण तर कोणतंही संकट आपल्यावरती येणार नाही. पण अपूर्वा सांगते संकटाची तर आता खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे आणि अपूर्वा या सगळ्यामध्ये काहीतरी आता डोक्यामध्ये वेगळाच विचार करते आहे. त्यानंतर मग आता बलदेव अपूर्वाचे डोळे बंद करतो आणि आपल्या रूममध्ये तो तिला घेऊन येत आहे. आणि त्यानंतर मग आता छानपैकी सजवलेली रूम सुद्धा तो तिला दाखवतो आणि ती म्हणते वा बलदेव, खरंच रूम खूपच छान सजवलेली आहेस. बलदेव म्हणतो मग माझ्या बायकोसाठी इतकं करणार नाहीये का मी, असं म्हणत बलदेव आता तिला ती रूम दाखवतो. त्यानंतर अपूर्वा भलतीच खुश होते म्हणा किंवा खुश होण्याची ऍक्टिंग करते म्हणा, पण आता अपूर्वा खुश तर झालेली असते आणि thank you so much Baldev असं म्हणत ती बलदेवचे आभार मानत असते. बलदेव म्हणतो इथे सरप्राईज संपत नाहीये, पुन्हा डोळे बंद कर. अपूर्वा म्हणते काय चाललंय तुझं, किती वेळा तुम्हाला डोळे बंद करायला सांगणार आहेस? यावरती तो सांगायला लागतो की अगं बायको आहेस तू माझी. यावरती ती सांगते हो पण आज खूपच रोमॅन्टिक होण्याचं चाललंय. यावरती तो म्हणतो मग आज तर रोमॅन्टिक होण्याचाच दिवस आहे ना, सांग बरं मला, कारण आपला रोमॅन्स आज तर खरा चालू होणार आहे. असं म्हणत तो खूपच रोमॅन्टिक होत आता इकडे तिच्याशी बोलत असतो. अपूर्वा म्हणते अरे बापरे. यावरती तो म्हणतो घाबरू नको, सरप्राईज तुझ्याकडे वाट पाहत आहे दुसरं, तू डोळे बंद कर. अपूर्वा म्हणते अरे किती सरप्राईज देशील तू मला. यावरती मग आता बलदेव सांगायला लागतो हो तू डोळे बंद कर आणि जोपर्यंत मी तुला सांगत नाहीये की डोळे उघड तोपर्यंत डोळे उघडायचे नाहीत. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो अपूर्वाला घेऊन इकडे बाहेर आलेला आहे गॅलरीमध्ये आणि गॅलरीमध्ये येईपर्यंत त्याने अपूर्वाला डोळे बंद करायला सांगितलेले आहेत. अपूर्वा म्हणते आता तर डोळे उघडू का? यावरती तो सांगतो मी ज्या वेळेला तुला सांगेन ना त्याच वेळेला डोळे उघडायचे आहेत, तोपर्यंत काही डोळे उघडायचे नाहीत असं म्हणत तो आता अपूर्वाला डोळे बंदच ठेवायला सांगतो. मग त्यानंतर अपूर्वाला तो सांगतो ठीक आहे आता उघड बळे डोळे असं म्हणत तो अपूर्वाला डोळे उघडण्यासाठी सांगतो. ज्या वेळेला अपूर्वा डोळे उघडते आणि पाहते तर काय, त्याला तिने म्हणजे त्यांनी तिला सरप्राईज दिलेलं असतं, ते म्हणजे एक फटाका फोडून त्याच्या ज्या वेळेला तो आकाशामध्ये जाईल त्यावेळेला तिकडून आता हे निघालेलं आहे लेटर्स की I love you Apurva. Apurva हे बघून खूपच खुश होते आणि त्यानंतर ती आता त्याच्याकडे पाहायला लागते, वाव what a surprise असं म्हणत ती खूपच खुश झालेली आहे. पण प्रेक्षकांनो, ज्या वेळेला तिला आता सांगितलेलं आहे बलदेवनी की हे सगळं जे काही आहे ना हे फक्त आणि फक्त आकाशच्या करण्यामुळे झालेलं आहे. म्हणजे आकाशने मला सांगितलं की म्हणजे हे सगळं करण्यासाठी आकाशचंच हे सरप्राईज आहे, मी फक्त सरप्राईज तुला दिलेलं आहे, पण जे काही केलंय ना ते सगळं सगळं आकाशने केलेलं आहे. बरं, हे ऐकल्यावरती अपूर्वाचा चेहरा थोडासा पडलाय, तिला हे सगळं आकाशने केलेलं का कुणास ठाऊक पण पटलेलं नाहीये. ती दाखवते आनंदाचं, पण आकाशचं आणि तिचं काहीतरी वाकडं आहे हे आपल्याला या गोष्टीवरून कळालेलं आहे. इकडे तोपर्यंत बलदेव सांगतो बऱ्याचशा माझ्या गोष्टी आयुष्यामधल्या ज्या काही घडलेल्या आहेत ना त्या आकाशच्या शिवाय आता अपूर्ण होत्या किंवा आकाशच्या शिवाय त्या अपूर्णच राहिल्या असत्या असं आता ते सांगायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना अपूर्वाला चेहरा थोडासा पडतो आणि त्यानंतर दोघं जण आत येतात. आत आल्यावरती बलदेव सांगायला लागतो, अपूर्वा आजच्या दिवसाला मी तुझ्याकडून काही मागू का? अपूर्वा म्हणते बोल ना बलदेव. यावरती बलदेव सांगायला लागतो, खरं तर आजच्या दिवसाला मला इतकंच सांगायचं आहे की म्हणजे मी आज जो काही आयुष्यामध्ये आहे ना तो माझ्या आयुष्यामध्ये मी फक्त आणि फक्त आकाश आणि भूमी यांच्यामुळे आहे. म्हणजे कसं आहे, मी काहीही नव्हतो, काहीही नसताना मला आकाश आणि भूमी यांनी इथे थारा दिला आणि हा थारा दिल्यावरती मग त्यांनी माझ्या आयुष्यामध्ये इतकं मोठं काही बदल घडवून आणलाय ना, म्हणजे हा बदल दुसरं कुणाच्याही मुळे घडला नसता असं म्हणत तो आता बोलायला लागतो. त्यावरती मग आता तो सांगतो की याच्या पुढे माझ्याकडून तुझ्यासाठी एकच मागणं असणार आहे की तू मला जरी दुखवलंस किंवा माझा जरी नीट नाही सांभाळ केलास तरी सुद्धा चालेल, पण आकाशभूमीला आयुष्यात तू कधीही दुखवू नकोस किंवा त्यांना कधीही घालून पाडून बोलू नकोस किंवा त्यांना लागेल असं काही करू नको, हे एकच मागणं मी तुझ्याकडे मागत आहे असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अपूर्वा थोडीशी साशंक होते आणि ती काहीच बोलत नाहीये. त्यावरती बलदेव म्हणतो, देशील ना माझ्यासाठी इतकं करशील ना की आकाश आणि भूमी यांना कधीही दुखवू नकोस, त्यांचं मन जप, काही झालं तरी सुद्धा माझ्या आयुष्यात त्यांचं स्थान खूप मोठं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अपूर्वा बलदेवकडे पाहते आणि त्यानंतर मग आता ती बलदेवकडे पाहून ते वचन मात्र काही देत नाहीये. पण त्याच वेळेला आपल्याला इकडे भूमी आणि आकाश यांचा सीन दाखवला जातो. भूमी सांगते, छान झालं ना, थोडक्यात लग्न व्यवस्थित पार पडलं घरच्या घरी. मला भीती वाटत होती की तो परत माणूस इकडे आला तर. यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तो माणूस परत जरी आला असताना तरी सुद्धा आत्ता येणं त्याच्यासाठी सुद्धा खूप रिस्की होतं, तो इथून काही व्यवस्थितरित्या परत गेला नसता. भूमी म्हणते, हो पण तो नाही आला ते बरं झालं, एकंदरीतपणे लग्न सुरळीतपणे पार पडलं ही गोष्ट महत्वाची आहे. पण त्याच वेळेला आकाश भूमीला असं वाटत असतानाच की तो माणूस आला नव्हता तर ऑलरेडी तो माणूस तिकडे येऊन गेलेला असतो. ज्या वेळेला तो टेप रेकॉर्ड चालू होतो तेव्हा हे सिद्ध होतं. त्या टेप रेकॉर्डमध्ये आता एक व्यक्ती बोलत असते की आम्हाला माहिती आहे की त्या रात्री काय घडलं होतं, त्याचे आम्ही स्वतः साक्षीदार आहोत आणि तुमचा सगळा भूतकाळ आमच्या समोर आहे. आकाश भूमीला लगेचच 7 वर्षापूर्वी घडलेला तो भयंकर भूतकाळ आता आठवायला लागतो आणि त्यानंतर मग आता दोघंही जण गडबडतात आणि कोण आहे हा, कुणी हे सगळं आता इथे आणून ठेवलेलं आहे किंवा कुणी हे सगळं इकडे ठेवलंय काहीच कळायला मार्ग सुद्धा नसतो. म्हणजे ती व्यक्ती इथे आली होती 100%, ती व्यक्ती इथे येऊन आता हे ठेवून गेली 100%. त्याच वेळेला ती व्यक्ती मास्क माली ती फोन करते, हा मॅडम तुमचं झालेलं आहे काम. आत्तापर्यंत ते तिकडे सगळं ऐकत असतील आणि कच्चा चिठ्ठा त्यांचा सगळा खुललेला असेल, काही चिंता करायची गरजच नाहीये तुम्हाला, असं म्हणत मग आता ती व्यक्ती हे सगळं सांगत असते. पण त्याच वेळेला मात्र आता इकडे आकाश आणि भूमी खूपच पॅनिक होतात. त्यांना कळतच नसतं की सगळं आपल्यासोबत काय घडतंय. म्हणजे आता आपण तर या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी मिटवल्यात, सगळे पुरावे मिटवलेत, पण तरीसुद्धा आपल्याच बाबतीत हे असं का घडावं काहीच कळायला मार्ग नाहीये. आणि त्यानंतर दोघंही जण गडबडतात. इकडे तोपर्यंत अपूर्वाने काहीतरी दुधामध्ये टाकून दूध बलदेवला दिलंय आणि ते सांगते, आकाश तर माझ्या आयुष्यामध्ये इतका रोल आहे ना की त्याला बर्बाद केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. ती आकाशचा फोटो पाडते, त्याच्यावरती आता इकडे वार करते. तोपर्यंत आकाश इकडे तो जो आवाज येत असतो तो स्पीकर फोडून टाकतो. आता नक्की आकाश आणि अपूर्वा यांच्यामध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे अपूर्वा तो बदला घेण्यासाठी इकडे आलेली आहे आणि आता अपूर्वा हा बदला घेत असताना रागिणीचं सत्य आता तिच्या समोर येणार आहे का, किंवा रागिणी या सगळ्यामध्ये आता अपूर्वाच्या काही जोडलेली गेलेली आहे, नक्की काय आहे अपूर्वा आकाशचं सत्य, सगळं सगळं आपल्याला येणाऱ्या भागातच कळायला आहे.